बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेल्या त्र्यंबकेश्वर मंदिर परिसरात नाशिकच्या पत्रकारांवर हल्ल्याची धक्कादायक घटना घडली आहे. ही घटना मंदिराच्या पहिल्या प्रवेशद्वाराजवळील पार्किंगमधील वादातून उफाळली. या हल्ल्यात जी चोवीस तासचे Nashik bureau chief Yogesh Khare, Saam T V मराठीचे ब्युरो चीफ अभिजित सोनवणे आणि पुढारी न्यूजचे nashik ब्युरो चीफ किरण ताजने यांना बेदम मारहाण करण्यात आली आहे. विशेष म्हणजे या हल्ल्यात किरण ताजने यांच्या डोक्यावर पाठीमागून छत्रीने जोरदार प्रहार करण्यात आला, ज्यामुळे ते गंभीर जखमी झाले आहेत. जखमी अवस्थेत त्यांना तात्काळ रुग्णवाहिकेतून अपोलो हॉस्पिटल nashik येथे हलवण्यात आले असून सध्या त्यांच्यावर उपचार सुरू आहे. मारहाण करणाऱ्या आरोपींपैकी तीन जणांना पोलिसांनी ताब्यात घेतले असून एकावर यापूर्वी देखील एक गुन्हा दाखल असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. दरम्यान जखमी पत्रकार किरण ताजने यांनी या घटनेबाबत अधिक माहिती दिली आहे.
त्र्यंबकेश्वरला बातमीला चाललो होतो. एंट्री केल्यानंतर तिथं पावतीवाले होते. योगेश सरांनी सांगितलं का प्रेसवाले जाऊ दे. योगेश सरांची त्याची शिवीगाळ झाली. योगेश सरांना त्यांनी मारलं. आम्ही सोडवासोडवी करायला लागलो. ते शिवीगाळ केली. चार पाच जण आले, मारायला सुरुवात केली. दगडाने मारलं. छत्र्या होत्या हातात, लाकडी दांडा होता एक, तो डोक्यात मारला माझ्या.
Bureau report, Dainik Bhramar, Nashik.